नमस्कार, मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत आहे. आज लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान होत आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव आणि रावेर या तीन लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भातली काय स्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत जळगाव येथील ज्येष्ठ पत्रकार विजय पाठक सर. सर नमस्कार.
नमस्कार.
आता तुमच्या उत्तर महाराष्ट्रातील तीन लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान होतंय, त्याच्यातील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो रावेरचा मतदारसंघ, जिथून eknath khadse यांच्या सूनबाई raksha khadse यांचा मुकाबला मुकाबला शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्री श्रीरंग श्री श्रीराम पाटील यांच्याशी होतो.
श्रीराम पाटील. श्रीराम पाटील.
हा, तर ही लढत कशी आहे, काय एकूण किती उमेदवार रिंगणात आहेत आणि ही लढत कशी होती?
रावेर मतदारसंघ जो आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये एकंदर दोन मतदारसंघ मोडतात. एक जळगाव मतदारसंघ आणि रावेर मतदारसंघ.
बर, हा,
एकोणावीसशे नव्वद पासून जर पाहिलं तर दोनही मतदारसंघ हे भाजपाकडे राहिलेले सातत्याने. मध्यंतरी फक्त एक पोटनिवडणूक जेव्हा झाली तेव्हा दोनही मतदारसंघामध्ये भाजपाला हार पत्करावी लागली केवळ तेरा महिन्यांपूर्वी.
बरोबर बरोबर, हम्म
पण तो अपवाद जर कधी वगळला तर आतापर्यंत सातत्याने भाजपाने रावेर असो किंवा जळगाव असो हे दोनही मतदारसंघामध्ये विक्रमी मतं घेत हे मतदारसंघ राखलेले आहेत.
हम्म हम्म बरोबर,
यावेळेला आता रा-, रावेर मतदारसंघाचा आपण विचार करायला लागलो तर निवडणुका जाहीर होण्यापूर्वी शरद पवार यांनी eknath khadse यांना तुम्ही रावेर मतदारसंघातून निवडणूक लढवा असा आदेश दिला आणि त्यामुळे सगळ्यांचं लक्ष रावेर मतदारसंघाकडे गेलं.
हम्म हम्म
याचं कारण त्यांच्या सुनबाई raksha khadse या तिथे विद्यमान खासदार होत्या आणि त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा दोन वेळा त्या चांगलं मत घेऊन निवडून आल्या होत्या, त्यामुळे तिसऱ्यांदा त्यांना अपेक्षित होतं की तिकीट मिळणार.
हम्म हम्म बरोबर, हम्म
मग सासरा विरुद्ध सून अशी ही निवडणूक होणार काय, ही चर्चा त्या ठिकाणी सुरू झाली आणि त्यामुळे हा मतदारसंघ मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेमध्ये त्या ठिकाणी आला.
बरोबर, हा, बर.
काही कालावधी काही कालावधी
आता याच्यामध्ये आणखी एक मुद्दा असा आहे की हा मतदारसंघ लेवा पाटील हा जो समाज आहे त्या समाजाचं वर्चस्व असलेला मतदारसंघ आहे. raksha khadse या लेवा समाजाचं प्रतिनिधित्व करतात आणि दुसरीकडे श्रीराम पाटील जे आहेत शरद पवार एनसीपीचे उमेदवार, ते मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करतात. आता गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जो मराठा आंदोलनाचा जो विषय झालेला आहे आरक्षणाच्या संदर्भातला, तो या निवडणुकीमध्ये लेवा पाटील विरुद्ध मराठा समाज असं कुठं काही हा फॅक्टर काम करतोय का?
हा मी त्याच मूळ मुद्द्याकडे त्या ठिकाणी येतो आहे की रावेर मतदारसंघामध्ये मराठा आणि लेवा पाटीदार या दोन समाजाचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व त्या ठिकाणी आहे, वर्चस्व आहे. आतापर्यंत जर आपण हा इतिहास पाहिला तर रावेर मतदारसंघामध्ये लेवा पाटीदार संघानेच नेतृत्व केलेलं आहे, तिथलाच त्या ठिकाणी खासदार हा निवडून आलेला आहे. या वेळेला सुद्धा त्या ठिकाणी रक्षा खडसेंना पुन्हा तिकीट दिलं भाजपाने, याचा अर्थ त्या ठिकाणी पुन्हा लेवा पाटीदारांना दिले. त्यामुळे मराठा मतदारसंघ जो आहे हा काही प्रमाणामध्ये नाराज झालेला आहे.
बर.
दुसरा भाग असा आहे की मध्यंतरी मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालं त्याची सुद्धा त्या ठिकाणी एक किनार या निवडणुकीला आहे.
हम्म.
मत मराठा मतदार जो आहे हा भाजपाबद्दल थोडासा नाराज आहे आणि अशा अवस्थेमध्ये श्रीराम पाटील की जे रावेरचे एक मोठे उद्योजक आहेत, त्या उद्योजकांना शरद पवार यांनी शेवटच्या क्षणी तिकीट दिलं आणि या निवडणुकीमध्ये थोडीशी रंगत त्या ठिकाणी आणली.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
आजची परिस्थिती अशी आहे की अत्यंत ही टसल त्या ठिकाणी आहे, कट टू कट चाललेला आहे.
बरोबर.
त्यामुळे या क्षणाला काय होईल हे आज सांगता येणं थोडंसं कठीण आहे.
बरोबर.
तर दुसरा भाग असा आहे,
श्रीराम पाटील श्रीराम पाटील हे सुद्धा मूळचे भाजपचे, भाजपमध्ये त्यांनी काम केलेलं आहे ना सुरुवातीला काही वर्ष त्यांनी.
त्या आधी अपक्ष म्हणून त्या ठिकाणी होते, कुठल्याच त्याच्यात नाही. त्यांना नंतर ज्या वेळेला मध्यंतरीच्या काळात असं चाललं होतं की रक्षा खडसेंना तिकीट मिळणार नाही, तेव्हा मग आपल्याला तरी तिकीट मिळावं म्हणून ते भाजपामध्ये गेले.
हा. हम्म.
जेमतेम दोन महिने ते भाजपात राहिले आणि मग नंतर ज्या वेळेला असं कळलं की त्यांना एकनाथ खडसेंना तिकीट मिळत नाही, तेव्हा हे लगेच शरद पवारांना भेटले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट त्यांनी त्या ठिकाणी मिळवलेलं आहे.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मुस्लिम, आदिवासी हा जो सगळा घटक आहे हा श्रीराम पाटलांच्या पाठीमागे उभा आहे.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
हा रावेर जो आहे हा केळी बेल्ट आहे आणि केळी बेल्ट असल्यामुळे मोठ्या प्रमाणात केळीच्या ज्या काही समस्या आहेत या समस्या सोडवण्यामध्ये रक्षा खडसेंना अपयश आलं असा तिथल्या लोकांचा आणि यांचा दावा आहे.
बर. बर.
त्यामुळे आणि हा इश्यू घेऊन त्या ठिकाणी श्रीराम पाटील आज रक्षा खडसेंच्या विरोधामध्ये आज उभे राहिलेले.
हा. ओके. दुसरा मतदारसंघ जो आहे तो जळगावचा मतदारसंघ आहे. जळगावमध्ये ज्या भाजपच्या उमेदवार आहेत स्मिता वाघ, या भाजपच्या अखिल भारतीय विद्यार्थी संघटने म्हणजे एबीव्हीपीच्या कार्यकर्त्यापासून त्या भाजपशी एकनिष्ठ असलेल्या अशा कार्यकर्त्या आहेत. त्यांनी स्वतःची अशी एक त्यांचं जरी राजकीय पार्श्वभूमी जरी असली तरी त्यांनी स्वतः एक स्वतःची ओळख राजकारणामध्ये निर्माण केलेली आहे. म्हणजे या चळवळीत अभाविपचे म्हणजे ते चळवळच आहे, त्या चळवळीतून त्या पुढे आलेल्या आहेत. आणि त्याच्या त्यांच्या विरुद्ध जे दुसरे उमेदवार आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे करण पवार, हे त्यांच्या विरोधात आहेत. हे आता दोघेही उमेदवार जरी मराठा असले तरी तो फॅक्टर इथं काही फारसा मराठा समाजाचा, मराठा आंदोलनाचा फॅक्टर फारसा काही काम करेल असं वाटत नाही आता तरी आपल्याला. पण जो भाजप आणि भाजपमधला एक जो नाराज गट आहे की उन्मेष पाटील जे गेल्या वेळेला इथं विद्यमान खासदार होते, तर त्यांना उमेदवारी नाकारून भाजप यांना उमेदवारी दिलेली आहे.
दिली गेली.
तर हे सगळं फॅक्टर काय काम करतायत आता वाटतं तुम्हाला?
जळगाव मतदारसंघ सुद्धा एकोणीसशे बावन्न पासून पाहायला गेलं तर अगोदर पाटसकर किंवा त्या ठिकाणी सोनूसिंग अण्णा ही काँग्रेसची मंडळी होती. नव्वद नंतर पुन्हा तिथे भाजपाने वर्चस्व त्या ठिकाणी निर्माण केलं. एम के अण्णा पाटील सारखे त्या ठिकाणी अनेक वर्ष राहिलेले मंत्री तिथे होते.
हो.
मागच्या वेळेला उन्मेष पाटील जे आहेत त्यांना भाजपाने तिकीट दिलं.
हो.
अगोदर ते आमदार होते, नंतर त्यांना एकोणीसशे तिकीट दिलं. आणि विशेष म्हणजे देशातल्या सर्वोत्तम दहा खासदारांमध्ये उन्मेष पाटलांचं त्या ठिकाणी नाव घेतलं गेलं.
हा. बर.
त्यांची कारकीर्द अतिशय चांगली असताना केवळ जिल्ह्यातलं राजकारण भाजपामधलं अंतर्गत हे यांना त्या ठिकाणी भोवलं आणि म्हणून त्यांचं तिकीट त्या ठिकाणी कापलं गेलं.
हा. हा.
आपलं तिकीट कापलं गेलं, हा आपलं तिकीट कापलं गेलं यामुळे ज्या ते नाराज झालेले त्यांनी थेट उबाठाशी संपर्क साधला, भाजप सोडून त्या शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी आले आणि शिवसेनेत प्रवेश केला.
बर. हम्म. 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 हम्म.
शिवसेनेने त्यांना तिकीट देऊ केलं, मात्र सांगितलं मला तिकीट नको, माझ्याऐवजी करण पवारांना तुम्ही तिकीट द्या, मी त्यांच्यासाठी काम करेन.
हम्म. बर.
अशा रीतीने करण पवारांची एंट्री झाली.
ओके.
आज या क्षणाला बरोबर पाहायला गेलं तर करण पवार विरुद्ध स्मिता वाघ अशी लढत जरी असली तरी खरी लढत जी आहे ती उन्मेष पाटील विरुद्ध गिरीश महाजन अशी ही त्या ठिकाणी लढत आहे भाजपाची.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आज समोरासमोर आता भाजपाचा एक ग्रुप विरुद्ध हा नाराज ग्रुप आहे.
हम्म. हम्म.
दुसरा भाग असा आहे की जळगाव मतदारसंघामध्ये एकंदर आणखीन जे चार विधानसभा मतदारसंघ येतात त्याच्यामध्ये पूर्वी शिवसेनेमध्ये असलेले पण आता शिंदे गटात जॉईन झालेले चार आमदार आहेत.
हम्म. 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 हम्म.
या चारही आमदारांनी पक्ष बदलल्यामुळे लोकांची त्या ठिकाणी नाराजी आहे.
अच्छा.
या नाराजीचा फायदा हा करण पवारांना त्या ठिकाणी होऊ शकतो.
हा.
ही महत्वाची त्या ठिकाणी एक बाब आहे की जी आपल्याला ती विसरून चालणार नाही.
ओके.
इथे सुद्धा त्या ठिकाणी हा हा सुद्धा मत मतदारसंघ जो आहे हा मराठा बाहुल आहे.
थोडं.
मराठ्यांची संख्या इथे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या आणि स्मिता वाघ आणि हे दोघंही मराठा जरी असले तरी त्या ठिकाणी आज मराठा जो गट आहे हा भाजपाबद्दल आज नाराज आहे, हे आपल्याला आज या क्षणाला विसरता येत नाही.
हम्म. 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 बरोबर. म्हणजे या दोन्ही मतदारसंघांचा विचार केला तर भाजपसाठी हे दोन्ही मतदारसंघ तितकेसे सोपे नाहीत अशी साधारणतः स्थिती दिसते.
दोनही ठिकाणी भाजपाला सोपं नाही, फार मोठ्या प्रमाणात टसल द्यावी लागणार आहे. जास्तीत जास्त जर मतदान झालं तर त्याचा फायदा हे भाजपाला होतो.
ओके, जास्त मतदान झालं तर.
जास्त मतदान झालं तर भाजपाला होणार, मतदान जर कधी कमी झालं तर त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार निवडून येत नाही.
हा. हम्म. बर बर. आता यापूर्वीच्या निवडणुकांचा जर ट्रेंड बघितला तर साधारणतः किती टक्के मतदान झालेलं आहे आतापर्यंत तिथे पूर्वी?
आतापर्यंत त्या ठिकाणी पंचावन्न ते अठ्ठावन्न टक्के मतदान हे आतापर्यंतचं रेकॉर्ड आहे.
हा. ओके.
त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून फार चांगल्या पद्धतीने इथे त्या ठिकाणी मोहिमा राबवल्या, ज्या लोकांमध्ये जाग जागृती निर्माण केली.
हम्म, हम्म.
त्याचा परिणाम असा झाला की आज सकाळपासून मी निदान जळगाव शहरात आज मी पाहतोय सकाळी तर अनेक ठिकाणी सात वाजेपासून रांगा लागलेल्या.
हम्म. ओके.
दुसरा भाग असा आहे की जळगावचं तापमान जे आहे हे त्रेचाळीस अंशापर्यंत,
बरोबर.
बारा वाजेनंतर ऊन वाढायला लागल्यास साधारण बारा ते तीन पर्यंत लोक बाहेर पडण्याची शक्यता त्या मानाने कमी राहणार.
हम्म.
म्हणजे मतदारसंघाच्या तिथे रांगा कमी लागणार आणि पुन्हा संध्याकाळी पाच पासून त्या ठिकाणी रांगांना सुरुवात होणार.
बरोबर. हम्म.
मग जेवढे जास्तीत जास्त त्या ठिकाणी मतदार बाहेर काढता येईल तो प्रयत्न दोन्ही पक्षांचा हा सध्या त्या ठिकाणी आता चालू असलेला आपल्याला दिसून येतो.
ओके. हम्म. हम्म. ओके. उत्तर महाराष्ट्रातला तिसरा मतदारसंघ आहे धुळे नंदुरबार. हा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये एक म्हणजे देशामध्ये हा मतदारसंघ खूप चर्चेत राहिला. त्याचं कारण होतं की तिथं काँग्रेसचे माणिकराव गावित हे सलग नऊ वेळा लोकसभा निवडणूक जिंकून त्यांनी एक रेकॉर्ड केला होता देशामध्ये.
नऊ वेळा निवडून आले ते.
त्याच्यानंतर त्यांचा दोन हजार चौदाला डॉक्टर हिना गावित, विजयकुमार गावित यांनी त्यांचा पराभव,
लागोपाठ लागोपाठ दोन झाल्या त्या.
एकोणीसला परत ते त्यांनी एकोणीसला त्यांनी के सी पाडवींना त्यांचा पराभव केला होता. आणि आता या वेळेला या निवडणुकीमध्ये के सी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी
गोवाल गोवाल गाडगे आहे.
हिना गावित यांच्या विरोधात निवडणूक लढत आहेत. आता हे गोवाल पाडवींच्यासाठी वडिलांच्या पराभवाचा बदला घेण्याच्या थोडेसे ती एक त्यांच्यामध्ये ती उर्मी जास्त असावी कदाचित, त्यामुळे ही निवडणूक कशी होती असं वाटतंय तुम्हाला?
नंदुरबार मतदारसंघ जो आहे हा पूर्वापार काँग्रेसला मदत करणारा मतदारसंघ म्हणून प्रसिद्ध आहे.
हम्म.
त्यामुळे बघा, काँग्रेसने कोणतेही एखादा नवीन उपक्रम राबवायचा झाला, स्कीम राबवायची झाली तर त्याची सुरुवात, पण हा आदिवासी मतदारसंघ असल्या कारणाने त्यांचं ते या मतदारसंघावर विशेष प्रेम.
हम्म. हम्म.
या मतदारसंघात इंदिरा गांधींपासून तर त्या ठिकाणी इंदिरा गांधी, राजीव गांधी, नंतर राहुल गांधी, त्या ह्या सगळ्यांनी त्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
बरोबर. हो. हो.
आणि हा आमचा मतदारसंघ आहे, हा आमचा बालेकिल्ला आहे, हा असा त्यांचा आतापर्यंत समज होता.
बरोबर.
परंतु <clears throat> दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेला हि-, हिना गावितांना तिकीट मिळालं आणि त्यांनी निवडणूक जिंकली, तिथे पहिला काँग्रेसला धक्का बसला.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आज हिना गावितांचं त्या ठिकाणी काम अतिशय चांगलं आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा एकोणावीसला संधी मिळाली आणि आता संधी त्या ठिकाणी मिळालेली आहे.
हम्म. हम्म.
इकडे पा-, पाडवी आता जे उभे राहिलेले आहेत ते काँग्रेसमध्ये जी मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झाली, काँग्रेसमधली बरीचशी मंडळी ही भाजपाला त्या ठिकाणी येऊन मिळालेली आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे काँग्रेस आहे फार भक्कम परिस्थितीमध्ये आहे असं आज म्हणता येणार नाही. परवाला राहुल गांधीमध्ये येऊन गेले, त्याच्यानंतर प्रियंका त्या ठिकाणी आल्या, धुळ्यामध्ये काल खर्चे त्या ठिकाणी काँग्रेसचे आलेले होते. यांना हा पुन्हा मतदारसंघ शाबूत ठेवायचा आहे, त्यासाठी काँग्रेसची धडपड चालू आहे.
हम्म.
त्याच वेळेला भाजपाने देखील आपली पूर्ण ताकद हा मतदारसंघ आपल्याकडे राहील या दृष्टीने त्या ठिकाणी लावलेली आपल्याला दिसून येते. आज तरी भाजपाची परिस्थिती या ठिकाणी बरी आहे, परंतु इथे सुद्धा त्या ठिकाणी जी टसल आहे ती शेवटच्या क्षणाला आपल्याला पाहायला मिळेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नंदुरबारमध्ये सभा घेतलेली होती, त्या सभेचा डॉक्टर हिना गावित यांना कितपत फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
कारण सभा मोठी घेतली म्हणजे त्या ठिकाणी काही फार मोठा उपयोग होतो असं आतापर्यंतचं जे चित्र आहे त्याच्यावरून आपल्याला काही सांगता येणार नाही. कारण प्रत्येकजण मो-, मोदींची मोठी सभा झाली, इतर काँग्रेसच्याही त्या ठिकाणी मोठ्या सभा झाल्या, प्रत्येक जण म्हणतो की आमची जागा ती सभा आमची किती मोठी झाली असं त्या ठिकाणी म्हटलं जातं.
हम्म. बरोबर.
परंतु भाजपाने मोदींची सभा घेणं आणि त्यामुळे भाजपाला थोडासा पाठिंबा आणि दिलासा मिळालेला आहे असं लक्षात येते आपल्याला.
ओके, धन्यवाद पाठक सर, कारण आपण ह्या तीन लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात आपण चर्चा केली, तर साधारणतः तुम्ही दिलेल्या माहितीनुसार रावेरचा आणि जळगावमध्ये भाजपसाठी ही निवडणूक फारशी सोपी दिसत नाहीये, पण नंदुरबारमध्ये मात्र भाजपसाठी गेल्या दहा वर्षामध्ये एक काँग्रेसमधूनच आलेल्या लोकांमुळे जी काही बळकटी मिळालेली आहे त्यामुळं नंदुरबारचा मतदारसंघ भाजपसाठी थोडासा सोपा दिसतोय.
बरोबर.
आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.